आपण सर्वजण एक बुद्धिबळाच्या खेळासारखे आहोत. जसे बुद्धिबळाच्या खेळामध्ये राजा असतो, वजीर असतो, घोडा असतो, हत्ती असतो, पेदे असतो, पण ते सर्व खेळामध्ये आपले आपले काम करत असतात आणि सर्वांनाच हार आणि जीत येते. तसं आपल्या आयुष्यामध्ये आपल्यालासुद्धा हार जीत ही येतच असते. कुठल्याही कामामध्ये आपण संसारापासून जर चालू केलं तर आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस आपल्याला कधी हारतो, कधी जिंकतो. आणि ही हार जीत आपल्या आजूबाजूला जे लोकं असतात ना, त्या लोकांमध्येच असते. कारण आपल्या आजूबाजूचे लोकच आपल्याला चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असतात. आपण कुठंतरी पुढे चाललो हे त्यांना सहन होत नाही या सहन होत नाही, कारण ते आपली बरोबरी नाही करू शकत. पण आपण त्यांच्या पुढं पण जायचं नाही असं त्यांचं मत असतं. त्यांच्या बरोबरीनं आपण राहायला पाहिजे, आपण पुढं जायचं नाही. मग त्यांना कसे त्यांचे पाय खेचायचे, मग आपली बदनामी चालू करतात. काय फरक पडत नाही आपल्याला बदनामी. जरी आपली बदनामी केली तर समजून जायचं की आपण चाललो आहे पुढं. आणि ह्या लोकांना कसं असतं, काही काम नसतं. काम असतं त्यांना. काम कसं असतं, फक्त लोकाची बदनामी करायची आणि मग पुढे चालत लोकांना मग ब बदनामी केल्यामुळे हे लोक खचतात, है ना. त्याच्यामुळं आपण आपलं काम करत राहायचं, ह्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. जीवन असतं, जीवनामध्ये हार जीत असतं, त्यातूनच आपण नेहमी पुढं जायचं असतं. आणि आयुष्य असं जगायचं नाही. आयुष्यामध्ये ना काहीतरी काहीतरी करून दाखवायचं असतं. काहीतरी म्हणजे जसं आपण समाजामध्ये आपलं नाव कमवायचं असतं आणि आपलं नाव जेव्हा कमवतो तेव्हा आपल्या आईबापाचं नाव निघतं. ज्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, आपल्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतलेले असते, तो आपल्याला जाणीव होत नाही. आपण जेव्हा आईबाप होतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्या आईबापाने आपल्याला किती कष्ट घेतलेले. आपल्या मुलाला जेव्हा आपण सांभाळतो, क्षणोक्षणी पावलोपावली त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तसंच आपल्या आईबापांनी पण आपल्याला लक्ष दिलेलं असतं. गरिबीतून जी श्रीमंत झालेला असतो ना, त्याला जाणीव असते पैशाची. तो बरोबर सगळे व्यवहार पार पाडतो, कर्तव्य पार पाडतो. पण ज्याला जाणीवच नसते ना, तो काही करू शकत नाही. फक्त तो दुःख द्यायचा प्रयत्न करतो सर्वांना, कारण तो स्वतः पण दुःखी असतो. त्याच्यामुळं तो आयुष्यामध्ये त्याला जाणीव नसते ना, त्याच्यामुळं तो ना दुसऱ्याला द दुःख देण्याचा प्रयत्न करतो. कारण त्यांनी इतकं त्याला त्यांना जाणूच कधी दिलेलं नसतं आईवडिलांनी की परिस्थिती म्हणजे काय असती. सुख दिलेलं असते, सर्व वस्तू त्याला मिळाल्या असतात, म्हणून त्याला किंमत नसते कुठल्या पण गोष्टीची. कालांतराने ते सुद्धा त्याला किंमत जाणवू लागली असती, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असती, है ना.
जसं आपण अंधारात दिवा घेतो आणि अंधारा शोधण्याचा प्रयत्न करतो तसंच असतं. म्हणून आजकाल आजूबाजूच्या लोकांवर विश्वास ठेवण्यासारखा राहिलेलाच नाही आहे. कारण प्रत्येक विषयामध्ये जर आपण वि लक्ष घातलं, जेव्हा आपल्याला आजूबाजूचे लोक खरंच आपल्याला एका चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतात ना, निगेटिव्ह ऊर्जा पसरवण्याचा प्रयत्न करतात, तर आपण सावध राहायला पाहिजे की ही लोकं आपल्याला खूप खेचायला लागलेत, आपल्याला पुढं जाऊ देईना झालेत. मग ह्या लोकांकडे आपण लक्ष नाही द्यायचं. कारण खूप लोक असे असतात की प्रगती झालेली बघवत नसते त्यांना आणि त्यांना सारखं उनी दोन्ही बोलायची सवय लागली असते, कारण त्या वातावरणामध्ये ते जगलेले असतात. म्हणून अशा लोकांकडे तुम्ही दुर्लक्ष करा. नक्की तुम्ही एक ना एक दिवस तुमचं यश, तुमची कीर्ती मिळेल तुम्हाला आणि तुम्ही संघर्षामधून नक्कीच पुढे जाईल. कारण प्रत्येक माणसाला हा संघर्ष येतो, कठीण प्रसंग येतो आयुष्यामधून, खूप आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात. ह्या अडचणीमधून तुम्ही जर गेलात आणि खरंच एक दुःखाचा खूप मोठा डोंगरसुद्धा आपल्यावर कधी कधी कोसळतो, त्यातूनसुद्धा स्वतःला सांभाळा. कारण हे जग आहे, हे आयुष्य आहे, या आयुष्यामध्ये प्रत्येकालाच सुख असतं, दुःख असतं, प्रत्येकालाच वाईट दिवस येतात. असा क्वचितच असतो की ज्याला दुःखाची जाणीव होत नाही, तो जन्माल्यापासूनच त्याला खूप काय असतं, पण त्याला ह्या दुःखाची जाणीव झाली नाही तर त्याचं आयुष्यच नाही आहे. म्हणून आपल्याला सगळे सगळ्या वेळेचा अनुभव घ्यावा लागतो आपल्याला. संसार करतानासुद्धा खूप काही चटके सहन करावे लागते, हाताला आपल्या चटके बसतात. चटके बसल्यानंतर नंतर नंतर आपल्याला इतकी सवय होती ना, आपल्याला पोळत नाही आपल्या हाताला वस्तू. सांडशीची पण काय काय वेळेस गरज भासत नाही आहे. अशा प्रकारे आपलं आयुष्य आपण जगतो. तर प्रत्येक वेळेस आयुष्यामध्ये संकटे येणार, त्यातून मार्ग काढत राहा, लोकांकडे लक्ष देऊ नका आणि विचार चांगले ठेवा. तुम्ही तुमचे विचार जेव्हा तुम्ही चांगले ठेवाल, तुम्ही आजूबाजूचा परिसरसुद्धा तुमच्यासोबत चांगल्या विचारांनी असेल. आपण ज्यावेळेस निगेटिव्ह विचार ठेवतो तेव्हा आपलं जे माइंड असतं, आपलं शरीर असतं, ते लगेच कॅचअप करतं विचार. म्हणून नेहमी चांगले विचार ठेवले तर आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो चांगल्या विचारांनी निर्माण होईल. सर्वांना मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला जर आनंदी सुखी राहायचं असेल तर नेहमी चांगले विचारांनी राहा. आणि माझं तुम्हाला विचार आवडले असेल तर मग नक्कीच माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. प्रत्येक वेळेस मी सांगत नाही की आपलं चॅनल हे कामासाठीच चाललेलं आहे, कारण प्रत्येकजण असाच म्हणतो आणि वेगळंच काही तर करत असतो. म्हणून आपल्याला खरं दाखवून द्यायचं आहे की आपलं चॅनल एक वेगळ्या प्रकारसाठी आपण चालू केलेलं आहे. अशा प्रकारे माझे ह्या चॅनलच्या माध्यमातून नवीन सुरुवात केलेली आहे. मी मी पण एकेकाळी खूप खचली होती, मला पण खूप त्रास झालेला आहे आयुष्य जगताना.
साधं सोपं आयुष्य जगणं पण खूप कठीण असतं, त्यातसुद्धा सावधगिरी बाळगावी लागते आपल्याला. तर अशा अनेक प्रश्नांना आपल्याला तोंड देत, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला कधीच नाही मिळत, तर आपल्याला काय काय प्रश्नाला स्वतःच उत्तरं शोधावी लागतात. जसं आता मी एक इंस्टाग्रामवर आहे, त्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत आहे चांगल्या विचारांनी. आणि नक्कीच एक दिवस ह्या इंस्टाग्रामचे चॅनल आहे त्याच्यामध्ये मी नक्कीच प्रयत्न करेल की माझे विचार चांगले मांडण्याचा, आणि तुम्ही मला सर्वांनी साथ द्या. आपल्या खेडेगावच्या एका ह्याच्यातून बघा बिग बॉसमध्ये सूरज चव्हाणसुद्धा किती पुढं गेला, किती साधा सिंपल आहे. त्याच्यावरून तरी बघा ना आपलं कसं असतं. असं काही नसतं, माणूस कधी कुठला कधी कशी प्रगती होईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं नेहमी आपण आपले विचार चांगले ठेवले ना, काहीच होत नाही आपल्याला. काहीच होत नाही म्हणजे आपण नेहमी चांगले विचार ठेवले तर आपली प्रगती होत राहते.